नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो तांदूळ यापासून मस्त अशी काही सिक्रेट अशा टिप्ससहित ही बिर्याणी. त्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया आपण हळद, मॅरिनेट करणार आहेत आपण. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ, धने पावडर, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, आणि वाटलेला हा खडा मसाला. आणि थोडंसं दही टाकूया. हे सगळं साहित्य आपण चिकनला व्यवस्थित असं घोळसून घेणार आहे. मस्त हाताने आता कालवून घेऊ या पद्धतीनं. बघा, सगळं साहित्य आपलं चिकनला व्यवस्थित असं कव्हर झालेलं आहे. आता हे आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू. अर्धा तास झालेला आहे, बघूया आपण. आता कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर छान गरम झालेला आहे. त्यामध्ये टाकूया आपण तेल. तेल व्यवस्थित पसरून घेऊ. आता या गरम तेलामध्ये आपण टाकूया तेजपत्ता, मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया.
त्यानंतर टाकू आपण कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची. आता कुकरवर आपण एक झाकण ठेवू आणि त्याच्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी पाणी ओतू. पाणी छान गरम झालेलं आहे. आता हे पाणी आपण कुकरमध्ये टाकू. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. बघा, बिर्याणी तर आपण नेहमीच करतो, पण ह्यावेळेस मी काही सिक्रेट अशा टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये पहिली टिप म्हणजे बघा, हे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ चांगले मी स्वच्छ पा धुवून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. या वाटीनं हे तीन वाटी तांदूळ आहेत. आता हे जे तांदूळ आहेत ते निवडलेले तांदूळ चांगले स्वच्छ धुवायचेत आपल्याला आणि धुवून चांगलं दहा मिनिट हे भिजायला ठेवायचे. ही एक आपली पहिली टिप झाली, तांदूळ भिजत ठेवायचे. कारण की तांदूळ भिजत ठेवल्यामुळं आपली बिर्याणी जी आहे ती अगदी मऊ अशी छान मुलायम होते. म्हणून हे तांदूळ मी दहा मिनिट आता भिजत ठेवत आहे. आता तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं चांगलं गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी तेल. हे मी दोन ते तीन पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम छान झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया तेजपत्ता आणि काही खडे मसाले. या खडे मसाल्यामध्ये आहे दालचिनी, लवंग, मिरे आणि मोठी विलायची, तसंच तेजपत्ता. आता टाकूया त्यात आपण हा कांदा. असा उभा चिरलेला कांदा आपण फोडणीसाठी वापरतोय. त्यानंतर टाकू हिरवी मिरची. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत छान आपल्याला हे परतून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकूया.
मस्त हे सगळं साहित्य असं मऊ होईपर्यंत आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा, कांदा आणि टोमॅटो आता छान असा मऊ होत आलेला आहे. आपल्या कुकरच्या पण दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू आपण. मस्त चिकन पण छान शिजलेलं आहे आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे त्याला बघा. आता आपला कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची पण छान अशी मऊ झालेली आहे. मसाले पण त्याच्यामध्ये छान असे मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण हे जे शिजलेलं चिकन आहे हे चिकन आपण याच्यामध्ये टाकू. हा जो वाटलेला खडा मसाला आहे तो पण आपण याच्यामध्ये टाकूया. छान मिक्स करू, म्हणजे या खडा मसा मसाल्याचा जो स्वाद आहे, जी चव आहे ती या चिकनमध्ये पूर्णपणे उतरेल. खूप छान असा सुगंध सुटला आहे. इकडे दहा मिनिट झालेले आहेत. आपले हे तांदूळ पण छान भिजलेले आहेत बघा. आता ह्या तांदळातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ आपण आता ह्या चिकनमध्ये ॲड करूया. जेवढं चिकन असेल तेवढेच तांदूळ घेतल्याच्या नंतर अगदी परफेक्ट अशी आपली ही बिर्याणी तयार होते. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता टाकू आपण चवीपुरतं मीठ. आपण चिकन शिजताना पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मीठ हे आपल्याला बेताने टाकायचं आहे.
छान मिक्स करून घेऊया. आता हे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तीन वाटी तांदूळ होते तर मी हे सहा वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपण या पातेल्यामध्ये टाकूया. तांदळाच्या दुप्पट ज्यावेळेस आपण पाणी टाकतो त्यावेळेस आपल्याला वरून परत एकही थेंब पाणी टाकण्याची गरज पडत नाही. एवढं पाणी आपल्याला पुरेसं होतं. छान उकळी आली बघा आता. आता झाकण ठेवू आणि आपण ही बिर्याणी शिजायला ठेवू. तांदूळ शिजलेले असले तांदूळ भिजलेले असल्यामुळं आपल्याला हे तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. मस्तच बघा किती छान पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण याच्यामध्ये कलर टाकून घेऊ. मी दोन कलर टाकलेले आहेत. परत झाकण ठेवू आणि एक छान अशी वाफ येऊ देऊ. आता दुसरी सिक्रेट टिप सांगायची म्हणजे आता या ठिकाणी मी तडका पॅन गरम करायला ठेवते आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे तेल. तर ज्यावेळेस आपण या बिर्याणीला तडका देतो त्यावेळेस अगदी एकदम वेगळी अशी चव आपल्या बिर्याणीला येते. तेल असं आपण गरम करायला ठेवलेलं आहे. छान मी एक दीड पळी असं तेल आपण गरम करून घेऊया. कडकडीत असं तेल होऊ द्यायचं आहे. वाफ छान आलेली आहे. आता चिरलेली कोथिंबीर टाकू आपण अशी भरपूर अशी. आणि हे जे गरम झालेलं तेल आहे मस्त असं कडकडीत असं हे झालेलं तेल, हे तेल आपल्याला आता या बिर्याणीवर टाकायचं आहे. छान गरम झालेलं आहे तेल. गॅस बंद केला आहे मी आणि आता हे तेल आपण याचा तडका देऊन घेऊ. मस्तच.
काय छान असा सुगंध सुटला आहे. आता हे पटकन झाकून ठेवू आणि याला अशी छान अशी वाफ येऊ देऊ. तर या ठिकाणी मी बिर्याणीचा त्या पातेल्याखालचा गॅस बंद केलेला आहे आणि बिर्याणी आपण दमायला ठेवून देऊ. बघू शकता किती सुंदर आपली बिर्याणी दिसते, मस्त, आणि तडक्यामुळं एकदम छान असा सुगंध येतोय. तर अशी ही आपली मस्त मुलायम अशी बिर्याणी वेगवेगळ्या दोन अशा टिप्ससहित तयार आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.